पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी.
दर्शक दर्शक.
जेवण तुमचे झाले की नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आता दहा वाजून गेलेले आहेत, सगळ्यांचे जेवण नक्की झालेच असतील. तर या पटापट पटापट आपल्या लाईव्ह मध्ये
कुठून आले?
का?
चांगलं.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. या मित्रांनो लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट
पुष्पंदरच्या वाण्यात आले.
ते निरंकारवाला बाबा मेला.
पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी फटाफट. ज्यांनी ज्यांनी लाईक केलंय त्यांचं धन्यवाद, thank you.
हे नाही, बरं नाही लय.
काय झालं?
बिमार आहे ते लय.
छान छान कमेंट करा, लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये या.
त्याला एकटं कुठं झोपायला देत नाही. सगळ्या घरात नाही हिंडत.
हे बघा ना काय दिमाग लावून काढलं बघा, हे स्टार, हे आहे स्टार आहे हा कागद.
ते शेंगदाणे लय भारी आले.
हे कागदाला असं आतमध्ये टाकायचं,
पप्पा गुड नाईट, मम्मी गुड नाईट, दा गुड नाईट. झोपा आता, दार लाव. मम्मी आज दार लाव ना ग.
हे बघा असं याला प्रेस करायचं. हे बघा इकडे लगेच स्टार तयार होऊन निघतो बघा बाहेर.
गुड नाईट सर्वांना. मम्मी पप्पा गुड नाईट. झोपा आता, दार लाव.
कुठे गेला? हे बघा स्टार बनवायचं स्टार आहे.
काय आहे ते? आ, या कुठे ठेव दादा, ठेव ते.
हे बघा याने लगेच स्टार तयार झाला, बघू शकताय बघा.
ठेवून दे दादा ते.
तर चला युट्यूब फॅमिली, अजून कोणी आलं नाही अर्चना लाईव्ह मध्ये, सगळ्यांचं स्वागत आहे. लवकर लवकर या आपल्या लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा. सर्वांना पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सगळ्यांचं welcome आहे अर्चना लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या, लाईक करा, सपोर्ट करा. तर चला पटापट पटापट या लवकर लवकर लाईव्हला. मी वाट बघतोय तुमच्या आपल्या लाईव्हला, लवकर लवकर या. सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे मनापासून. लवकर लवकर लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही महाराष्ट्रातून कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे.
त्या गार्डनच्या कॉर्नरला जाऊन बसा ना.
हा हा
गार्डनला साठीनगर मध्ये तिथं जाऊन बसा ना.
हा आता काय,
हा, काय होते जाऊन?
चला लवकर लवकर या, पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटकन. चला कोणी अजून लाईव्ह आला नाही, या लवकर लवकर, वाट बघतो मी तुमची आपल्या लाईव्हवर.
बाय माणूस बसू शकतो नाही ना तिथं.
चला पटापट पटापट लाईक कमेंट करा. दाखव. चला लवकर लवकर लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट.
हे नीट केलं ना बाहेर.
कशाला बाहेर
हे ग, हे कसं वाकडे दाबून बघा. हे ग, हे वाकडे.
ते वाकडत असतं ना, मग त्याच्यात जाऊन तर निघत आहे मग ते स्टार. चला पटापट पटापट, अजून लाईव्हला कोणीच आला नाही, वाट बघतो मी तुमची. हे बघ हे असं दाबून तर निघतंय ना मग ते.
दादा घरी काय दाद्या
या लवकर लवकर लाईक सपोर्ट करा सगळ्यांनी पटापट.
शेंगदाणे
चला लवकर लवकर या पटापट पटापट या लवकर लवकर युट्यूब फॅमिली, वाट बघतो मी तुमची. अजून कोणीच आपल्या लाईव्हला आलं नाही, तर चला पटापट पटापट या लवकर लवकर. लाईक कमेंट करा सगळ्यांनी. लाईव्ह करून बघता नक्कीच कमेंट करून सांगा.
खराब होईल ते.
सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या, लाईक कमेंट करा. लाईव्ह करून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. जेवण वगैरे झाले का नाही तुमचे कमेंट करा लवकर लवकर. चला पटापट पटापट लाईव्ह मध्ये सगळ्यांचं welcome आहे आणि स्वागत आहे. महाराष्ट्रातल्या कुठल्या कानाकोपऱ्यातून आपला लाईव्ह तुम्ही बघत आहात नक्कीच कमेंट करून सांगा.
लाईव्ह आपला चालू आहे ठाणे मुंबई. तुम्ही माझा लाईव्ह करून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. पुन्हा तुमचं सगळ्यांचं मनापासून welcome. Like केलं त्यासाठी तुमचं धन्यवाद. लाईव्ह आपला करून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. आणि सगळ्यांचंच आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आणि भावानो, दादानो, ताईनो, जेवण वगैरे झाले नाही तुमचे कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्ह मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि welcome. खूप छान. लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये या. आणि तुम्ही माझा लाईव्ह करून बघता, महाराष्ट्रातल्या कुठल्या कानाकोपऱ्यातून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. आता त्या दादांना लाईक केलंय त्यांना खरंच मनापासून thank you आणि धन्यवाद दादा, लाईक केल्याबद्दल आभारी आहे. तर चला भावांनो, बहिणींनो, लवकर लवकर आपल्या युट्यूब चॅनलवर या, लाईक करा, सब करा. ज्यांनी सब केलं नसेल त्यांनी सब करा आणि पटापट पटापट लाईक करा. Thank you दादा, तुम्हाला पण लाईक केल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. तर चला लवकर लवकर या आपल्या लाईव्हवर, पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी. आपला लाईव्ह तुम्ही महाराष्ट्रातून कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. लवकर लवकर पटापट पटापट सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. अर्चना लाईव्ह मध्ये तुमचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. खूप दिवस झालं आपला लाईव्ह बंद होता, त्यासाठी मी आज लाईव्ह आपला चालू केला आहे. तर तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी नक्कीच लाईक करा. आणि इकडे तुमची लाडकी अर्चना ताई, हे बघा पाठीमागे इकडे ती शेंगदाणे वगैरे खात आहे. हे बघा इकडं काय संपले बी का शेंगदाणे?
संपले.
काय बाबा, सगळे शेंगदाणे पण खाले का तो? हाय हाय दादा, तुम्हाला लाईक करा, लाईक लाईक केलं नसेल तर लाईक करा, कमेंट करा. मराठीमध्ये सगळ्यांनी कमेंट करा, मराठी आणि हिंदीमध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. इकडे बघा जेवण झाले तर आमच्या आता सगळा राडा घरात पडलेला आहे बघा. हे आता जेवण झाले आमचे.
ते कटाळा आला रोज रोज.
तुमचे कोणाकोणाचे जेवण झालेत कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. आणि या लवकर लवकर.
हे रोजच वैताग आहे भांडे आवरायला.
हा दादा लाईक केलं त्यासाठी thank you. Nikita ताई लाईक केलं त्याबद्दल धन्यवाद. जय शिवराय दादा, जय शिवराय ताई तुम्हाला पण. जेवण झालं का ताई तुमचं निकिता ताई? या लवकर लवकर पटापट पटापट. तिकडे आहे तुमची ताई बसली समोर, ते बघा.
पाणी प्यायले.
ते नाही माझा, तुझा दीदीचा. तर चला लवकर लवकर या पटापट पटापट. तुमचे जेवण वगैरे झाले की नाही कमेंट करून नक्कीच सांगा. सगळ्यांचं बाकी तुमचं काय चाललंय? खूप दिवसानंतर आपण हा आज लाईव्ह घेतलेला आहे. तर मी एवढीच विनंती करेल तुम्हाला की तुम्ही आपल्या लाईव्हला लाईक सपोर्ट करा नक्कीच. तर चला मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. आपला लाईव्ह तुम्ही महाराष्ट्रातून कुठून बघता नक्कीच कमेंट करा. हो दादा, ओके ताई, thank you लाईव्हला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. लाईक केलं दादा, ओके ओके चालेल ताई, thank you. Nikita ताई लाईक केलंय त्याबद्दल धन्यवाद, thank you. तर चला भावांनो, बहिणींनो, लवकर लवकर आपल्या निकिता ताई सारख्या कमेंट करा छान छान आणि लवकर आपल्या लाईव्हला भेट द्या. आपला लाईव्ह तुम्ही महाराष्ट्रातून कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा आणि पटापट मराठीमध्ये हिंदीमध्ये कमेंट करा. तर लाईव्ह कोणी जाऊ नका, सगळ्यांना विनंती आहे शेवटपर्यंत आपला लाईव्ह बघत राहा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. मी वाट बघतोय तुमची आपल्या लाईव्ह मध्ये. तर लवकर लवकर या, लाईव्ह कोणी जाऊ नका, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. चला पटापट पटापट लवकर लवकर या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्ह मध्ये या, लाईक करा, सपोर्ट करा. तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर चला मित्रांनो, लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये या.
तुम्हा सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे आणि thank you लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं तुमचं धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
राजू, घरात ठेव रे कुकर.
Thank you दादा ताई, लाईक केलं त्यासाठी आभारी आहे. कमेंट बॉक्समध्ये या कमेंट करा. लाईव्ह कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी. लाईव्ह कुणी जाऊ नका प्लीज, सगळ्यांना विनंती आहे. लाईक कमेंट केल्याशिवाय कोणी लाईव्ह होऊन जायचं नाहीये. या लवकर लवकर. लाईव्ह कुठून बघता नक्कीच सांगा. निकिता ताई तुम्ही गेलात का लाईव्ह बघताय आपला? चला लवकर लवकर या. महाराष्ट्रातल्या कुठल्या कानाकोपऱ्यातून तुम्ही आपला लाईव्ह बघता कमेंट करून सांगा भावांनो बहिणींनो. चला चला लवकर लवकर आपला लाईव्ह कुठून बघता कमेंट करून सांगा पटापट पटापट.
नाही. पिल्लू कुठे गेलं रे?
हा हे बघा इकडे तुमची अर्चना ताई बाहेर काम करते बघा, तुम्हाला दाखवतो पाठच्या कॅमेऱ्याने.
वापस आले.
कुठे?
हे बघा, हाय कर युट्यूब फॅमिलीला अर्चना.
हाय सर्वांना, झाले की तुमचे जेवण? आमचे जेवण राहिले.
जेवण झाले ना आपले आताच, मग राहिले म्हणती.
झाले झाले. अहो ते पिल्लू काय म्हणते पिल्लू?
हा
पिल्लू पिल्लू मांजरीचं पिल्लू.
ते जाळीत ठेवलेलं कोणीतरी मगवा. चला लवकर लवकर लाईक केलं त्यासाठी धन्यवाद दादा ताई तुमचं. या कमेंट बॉक्समध्ये या, आभारी आहे तुमचा मी लाईक केल्याबद्दल धन्यवाद, thank you. तुम्ही आपल्या लाईव्हला लाईक केले. या पटापट पटापट लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये लाईक सपोर्ट करा सगळ्यांनी पटकन. लाईव्ह कोणी जायचं नाहीये, लाईक कमेंट करायचे आहे. लाईव्ह कोणी जाऊ नका प्लीज, सगळ्यांना विनंती आहे. लवकर लवकर या आपल्या लाईव्हवर. इकडे आली आपली टीनाबाई, हे बघा, ये चल बघा ती आली. तिचं नाव बी आम्ही तसंच ठेवलेलं आहे टीना. टीना. चला भावांनो बहिणींनो या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या लाईव्हला सपोर्ट करा प्लीज. सगळ्यांना विनंती करतो, ज्यांनी ज्यांनी आपल्या लाईव्हला सपोर्ट केलं खरंच त्यांचं मनापासून धन्यवाद, thank you. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तर प्लीज तुम्ही लाईक सपोर्ट करा लवकर लवकर.
ते आतून येते, बाहेर काढ. तिथून बाहेर येते.
चला पटापट पटापट सगळ्या युट्यूब फॅमिलीला विनंती आहे, लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट करा. चल ये चल, ते बघा कसं बघती आहे का लगेच. चल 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 या लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये या मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, कमेंट करा. तुम्ही माझा लाईव्ह करून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. सगळा पटापट पटापट कमेंट करा, लाईक करा, सपोर्ट करा. निकिता ताई गेल्या वाटतंय. निकिता ताई खूप लवकर गेल्या, कामात बिजी होतात का? चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये लाईक सपोर्ट करा प्लीज. सगळे करायचं आहे. ज्यांनी लाईक सपोर्ट केले त्यांचं खरंच मनापासून thank you. Live कोणी जाऊ नका प्लीज, सगळ्यांना विनंती आहे.
आपल्या लाईव्ह मध्ये लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर. लाईव्ह करून बघता नक्कीच कमेंट करून सांगा.
नाही आता ते कुठे
चला पटापट पटापट लवकर लवकर या लाईव्हला. इजा इजा करू नका लाईव्ह प्लीज, सगळ्यांना विनंती आहे. इजा इजा करू नका लाईव्ह. लाईव्ह वर कंपल्सरी लाईव्ह वर बघत राहा आपला लाईव्ह.
नाही.
लाईव्ह तुम्ही कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. तुमचे जेवण वगैरे झाले का नाही सांगा लवकर लवकर.
करू दे.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. सगळ्यांचे लाईक केलं, सगळ्यांचे जेवण वगैरे झालेच असतील कारण की आता खूप वेळ झालेला आहे. तर या सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्ह मध्ये लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. आता ज्या दादा ताईनं लाईक केलंय त्यांचं मनापासून thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. चला लवकर लवकर. निकिता ताई गेलात तुम्ही लाईव्ह का बघताय आपला लाईव्ह कमेंट करून सांगा. आणि या लवकर आपल्या लाईव्ह वर पटकन. आपला लाईव्ह कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा पटकन. निकिता ताई गेलात का लाईव्ह बघताय आपला? चला पटापट पटापट. सगळ्यांना विनंती आहे लवकर लवकर या लाईव्हला. लाईव्ह कोणी जाऊ नका, जास्त वेळ मी घेणार नाही, फक्त अर्धा तास आपला लाईव्ह चालू ठेवणार आहे. तर सगळ्यांना विनंती करतो लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर या, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
झालं की
चला लवकर लवकर पटापट पटापट. भावांनो बहिणींनो या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर.
बा इकडे तिकडे.
सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की सगळ्यांनी आपल्या लाईव्ह वर यायचं आहे, लाईक सपोर्ट करायचा आहे बरं का सगळ्यांनी पटापट. सगळं युट्यूब फॅमिलीला विनंती आहे लाईक सपोर्ट करा, लाईव्ह कोणी जाऊ नका प्लीज.
हा.
सगळ्यांना विनंती आहे लाईक सपोर्ट करा सगळ्यांनी. या आपल्या लाईव्ह वर. जेवण झाले का तुमचे सगळ्यांचे?
हे येतंय ना लेकरं.
चला लवकर लवकर या पटापट पटापट. कमेंट करा, लाईक करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. तुमचे जेवण वगैरे झाले की नाही सांगा कमेंट करून. लाईव्ह जाऊ नका प्लीज सगळ्यांनी. लाईक कमेंट करा, लाईक कमेंट. या लवकर लवकर
हा, बघितलंच आहे मी.
पटापट पटापट या युट्यूब फॅमिली.
याच्यात आहे रे. नाही रे, नाही रे ते.
चला लवकर लवकर लाईक कमेंट करा. नमस्कार, आम्ही
के अलावा भी बहुत जरूरी चीजें हैं डैडी
तमिळनाडू वरून आहेत. ओके, thank you दादा. लाईक करा, लाईक केलं नसेल तर नमस्कार तुम्हाला पण. हरी हरी दादा नमस्कार तुम्हाला,
हे नाही रे, मॅक्सवर घे.
The flying
थांब थांब.
स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये.
ते घे चप्पल.
चला लवकर लवकर या, पटापट पटापट लाईक करा. जय भीम, जय भीम दादा तुम्हाला पण. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर. सगळ्यांचं welcome आहे लाईव्ह मध्ये. ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा लवकर लवकर. आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय शिवराय दादा तुम्हाला. चला लवकर लवकर या, पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी फटाफट. लाईक कमेंट झाली पाहिजे. लवकर लवकर या दादा. लाईक केलं नसेल तर लाईक करा पटकन.
त्याच्यावर ते बॅग एक साईडला ठेव, गरम लागत त्याला.
क्या आप एम्बुलेंस से जा रहे हैं?
बॅग ठेव एक साईडला.
लाईक केला नसेल तर लाईक करा, लाईक पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी.
झालं? आता त्याला गरम
हरिदादा तुम्ही लाईक केलं नाही, लाईक करा लाईक. संदीप साहेब thank you like केल्याबद्दल धन्यवाद.
बसलं.
चला लवकर लवकर या, पटापट पटापट लाईक कमेंट करा. लाईक कमेंट इमोजी दिली त्यासाठी thank you.
बाहेरच यायला आपल्या
चला चला लवकर लवकर लाईक सपोर्ट करा प्लीज सगळ्यांनी पटापट लाईक सपोर्ट करायचा आहे. लाईव्ह कोणी जायचं नाहीये, लाईव्हला लाईक सपोर्ट करायचा.
बाहेर यायला.
लाईव्ह कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे.
अरे दादू, त्याला खायला पण नाही काही.
चला लवकर लवकर या,
दाद्या, ते तिनाचं खाऊ बघ किती खाते ते.
लाईक कमेंट करा, लाईक कमेंट. माझा मोबाईल दिले.
हा, ते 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 ते
तिथं सावली बाहेरच.
चला लवकर लवकर, ए त्याला ठेवू नका रे.
बाहेर नाही, घरात नाही, बाहेर.
या लवकर लवकर पटापट पटापट लाईव्ह कोणी जाऊ नका.
काय जायचंय?
माझा मोबाईल दे.
ओ.
चला लवकर लवकर या युट्यूब फॅमिली, पटापट पटापट या लवकर लवकर लाईक सपोर्ट करा भावांनो बहिणींनो. सगळ्यांचं स्वागत आहे किरण गुटे लाईव्ह मध्ये, अर्चना लाईव्ह मध्ये. अर्चनाला सपोर्ट करा, लाईक करा. लाईव्ह तिचा कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. या लवकर लवकर पटापट पटापट. लाईव्ह कोणी जाऊ नका. लाईव्ह अजून कोणी आलं नाही तर या लवकर लवकर आपल्या लाईव्हला. चला पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी फटाफट.
अरे इकडं बघा इथे ना.
एक दोन ती अय, एक दे पहिला, एक दे.
मग तिचं खायचं घेतीस ना तू. चला चला लवकर लवकर या, पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर.
एक दे, एक दे.
तुला नाही.
काय?
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट.
ये
चला मित्रांनो लवकर लवकर या.
ये, त्याला नका आणू राजा.
नाही. अरे लवकर खायला थोडं.
चल.
चला पटापट पटापट लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर. लाईव्ह कोणी जाऊ नका प्लीज.
अरे एखाद्या सामना चालत.
लाईक कमेंट केल्याशिवाय लाईव्ह कोणीही जायचं नाही. चला लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी फटाफट. या लवकर लवकर पटापट पटापट लाईक कमेंट करा.
खाल्लं खाऊ. ये.
सगळ्यांचं welcome आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट.
म्याव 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 म्याव.
चला पटापट पटापट या लवकर लवकर.
ते घाण वास येते बाबा याचा.
खेल रहे थे.
शी.
खाते का रे?
चला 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 पटापट पटापट.
खाऊ शकत नाही दादू, ते खात नाही ते.
हे बघा इकडे आमची टीना काय खाते बघा. कुठं चालली?
आता पिल्लू ठेवून गेलं गरमीमध्ये.
चला लवकर लवकर या, लवकर लवकर या, पटापट पटापट या, लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी फटाफट. चला चला लवकर लवकर या, सगळ्यांचं welcome आपल्या लाईव्ह मध्ये. अजून आपल्या लाईव्ह मध्ये कुणीच आलं नाही, मी वाट बघतोय तुमची आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. तर पटापट पटापट या आपल्या लाईव्ह मध्ये लवकर लवकर लाईक सपोर्ट करा प्लीज सगळ्यांनी पटापट. लाईक कमेंट करायच्या, लाईक कमेंट. लाईव्ह कुठून बघता नक्की सांगायचं आहे. आणि सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये यायचं नाही. अजून आपल्या लाईव्हला कोणीच आपली युट्यूब फॅमिली नाही आली, तर मी सगळ्या युट्यूब फॅमिलीला विनंती करतो लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये या, पटापट पटापट लाईक कमेंट करा.
झाले तर बापू तिने जेवायला ठेवलं. हे बघ, हे असं
ही बघा इकडे आमची टीना कशी फिरती बघा मागच्या साईडला.
हे हिच्या बनवलंय.
इकडे दादू बसलेला आहे.
कुठे कुठे गेले?
तुझ्या खाल्ल्या
तर चला लवकर लवकर या, पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी फटाफट. सगळ्यांचं welcome आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या, लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. लाईव्ह तुम्ही कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या आपल्या लाईव्हला. अजून लाईव्हला कोणी आलं नाही, मी वाट बघतोय तुमच्या आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांना विनंती आहे लाईव्ह वर या, लाईक करा. ज्यांनी लाईक केलं त्यांचं thank you, ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांचंही thank you. तर भावांनो बहिणींनो लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये या, पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी फटाफट. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर.
थोडी थोडी भाजी आणि चपाती.
आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या, पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी फटाफट. या मित्रांनो आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं welcome. Live आपला कुठून बघता, महाराष्ट्रातल्या कुठल्या कानाकोपऱ्यातून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. अजून आपल्या लाईव्ह वर कोणी आलेलं नाही, मी वाट बघतोय तुमच्या आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट.
भांडे बघा ना.
हे बघा इकडे अर्चना, अर्चनाचा किती राडा पडलाय, किती राडा पडलाय अर्चना,
मला नाही घास वाटायला.
बाबा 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 किती राडा पडलाय घरामध्ये.
बघाय भांडे.
चला चला लवकर लवकर भावानो बहिणीनो या पटापट पटापट आपल्या लाईव्ह मध्ये फटाफट यायचं सगळ्यांनी.
हा, ओ उद्या आठला होतं
हा बस.
अजून आपल्या लाईव्हला कोणी आलं नाही, वाट बघतोय मी तुमची आपल्या लाईव्ह मध्ये.
ना, सातलाच होतं.
काय करते, जेवण करते?
बर बर, त्याला जेवायचं.
नुसतं वाटण.
हा
अय, अय, नुसतं वाट
मला वाटलं तू जेवण करायली का नो.
याला द्यायला लागले दादूला.
तर तुमचे जेवण झाले का नाही कमेंट करून सांगा.
नुसतं वाटण आहे, भाजी नाही.
या जेवण करायला मित्रांनो.
मी घेतो भाजी बिजी नाही, सगळी भाजी सांग.
सर्व युट्यूब फॅमिलीला विनंती, ज्यांनी जेवण केलं नसेल त्यांनी या जेवायला. इकडे अर्चना जेवण करत आहे बघू शकताय.
एक थप्पन भाजी.
तर चला पटापट पटापट या लवकर लवकर जेवण करायला.
मग
जेवण कोणाकोणाचे झाले कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट.
पुन्हा नको जाऊ. हे चपाती.
लाईक केलं नसेल तर लाईक करा सगळ्यांनी फटाफट. चला लवकर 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 या. टीना काय करती?
या लवकर लवकर, लाईव्ह कोणी जाऊ नका. अजून आपल्या लाईव्हला कोणीच आलं नाही तर मी विनंती करतो लाईव्ह ये जा करू नका प्लीज. पटापट पटापट या आपल्या लाईव्हला, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा भावांनो बहिणींनो. हे बघा इकडे आमचा दादू जेवतोय आता. चला पटापट पटापट लवकर लवकर लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. या लवकर लवकर. काय खाते रे?
शेव खायची.
मला नको बाबा शेव. या लवकर लवकर, चला पटापट पटापट लाईक कमेंट करा.
ह्याच्यात कोण आहे?
ह्याच्यात बघतो मी कोणी येते का नाही तर भाऊ बहीण.
तुमचा लाईव्ह चालू केलाय.
हो म्हणलं बघावा कोणी येतंय का नाही लाईव्हला, कोणीच आहे नाही लाईव्हला तर. चला लवकर लवकर या, पटापट पटापट लाईव्ह मध्ये या लवकर लवकर. लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. होय
अरे बापरे, इकडे केलाय का कॅमेरा?
हो,
हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, काय चाललंय बाकी सगळ्यांचं? खूप दिवसाच्या नंतर आपण लाईव्ह चालू केलाय आता रात्री दहा वाजता. तर लवकर लवकर या सगळेजण आपल्या लाईव्ह मध्ये लाईक डन कर.
पटापट पटापट लाईक डन करा. या लवकर लवकर, लाईव्ह कोणी जाऊ नका.
हे बघा मी चिवडा खाते, गोड चिवडा आहे हा,
सेव खाती सेव.
गोड चिवडा आहे तो फरसन.
चला लवकर लवकर पटापट पटापट या आपल्या लाईव्ह मध्ये लवकर लवकर लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट.
तुम्हाला खायचंय?
या लवकर लवकर लाईक सपोर्ट करा, लाईक सपोर्ट.
काय एवढं खास नाही,
काय बोर्ड आहे ना ते, काय चव लागत असेल त्याला.
पहिले लय भारी लागायचं शेव.
चला या पटापट पटापट लाईक केलं त्याच्याबद्दल thank you, धन्यवाद. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट.
लाईक डन करा सगळ्यांनी पटापट या आपल्या लाईव्ह मध्ये.
हा लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून बघता कमेंट करून सांगा बरं पटकन.
आता डुप्लिकेट शेव आणतो.
चला चला लवकर लवकर या पटापट पटापट. अर्चना लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक कमेंट झाली पाहिजे बरं का. सगळ्यांनी लाईक कमेंट करायचे आहे. लाईव्ह कुठून बघता अर्चनाला सांगायचं आहे. या मित्रांनो लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये, ज्याचं नाव आहे अर्चना व्हिडिओ, या चॅनलला सब केलं नसेल तर सगळ्यांनी सब करा, सब करून ठेवा. चला लवकर लवकर.
हा आलंच नाही कोणी.
हा ह्याच्यात दाखवतो ना, तिघ जण बघत आहेत. चला चला लवकर लवकर पटापट पटापट या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट.
जेवण झाले का सांगा. बाकी सगळ्यांचं काय चाललंय, कसे आहेत तुम्ही सगळेजण?
हा कसे तुम्ही सगळेजण सांगा लवकर लवकर कमेंट करून. चला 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 लवकर लवकर या पटापट पटापट लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. चला बरं भावांनो बहिणींनो पटापट या आपल्या लाईव्ह मध्ये. अर्चना लाईव्ह मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक कमेंट झाली पाहिजे पटापट.
या लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट.
तुमच्याकडे करा ना.
चला लवकर लवकर या, लवकर लवकर पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट.
शेव खायला या सगळ्यांनी.
मा त्या पिलो ते तिथे ठेवलं चांगलं. त्या पिलो थंडी वाट
चला लवकर लवकर या, पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट लाईक कमेंट करा, लाईक कमेंट.
मग ते झोपून जाय.
हे बघ, या लाईव्हला लय लोक असतात, त्याच्यात सगळे असतात. कांबळे ससाने, कांबळे असतोय, परत ते दीपक असतोय.
काय त्या लाईव्ह मध्ये एवढे खास?
काय ते त्यांच्या भाषेत बोलते त्यांना ते येतात लोकांचे त्याचे सबस्क्रायबर भरपूर असणार आहे, पन्नास हजार. हे बघ, हे तुझा विजय दादा, ते पण फिक्स याच लाईव्ह आहे रोज. चला लवकर लवकर या मित्रांनो, पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. अजून कोणीच आपल्या लाईव्हला आलं नाही तर या लवकर लवकर.
ते पिलू लय म्याव म्याव करायला.
म्हणून बोलते त्या तिथं गोरी गोरी ठेव लगेच झोपते.
खाय नाही पण ते काय. मग त्याला नीट ठेवून येते.
अरे राहू दे तिकडे, काय आला कोणाचं कोणाचं नाही, ते घरात चिटकत असतं माझं पिल्लू.
घरात नाही, त्याला बाहेर ठेवून येते एका कपड्यात.
नको राहू दे,
हम्म, पाप कशाला लागन हो आपल्याला.
काय नाही लागत रे बाबा. तर चला मित्रांनो, लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये. अजून कोणीच आपल्या लाईव्हला आलं नाही. तुमचे जेवण वगैरे झाले नाही नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्ह करून बघताना नक्कीच कमेंट करून सांगा. तर या पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी फटाफट. चला बरं लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. जास्त वेळ लाईव्ह थांबणार नाही मी, थोड्याच वेळात आपला लाईव्ह स्टॉप करणार आहे. सगळ्यांना विनंती आहे लवकर लवकर या. तर चला लाईव्हला कोणीच येत नाही, त्यासाठी मी लाईव्ह आपला करतो स्टॉप. पंचवीस तेवीस मिनिटं झाले. या लवकर लवकर पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी फटाफट. लाईव्ह करून बघता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये पटापट पटापट लाईक कमेंट करा. सगळ्या युट्यूब फॅमिलीला कळविण्यात येत आहे, लाईक कमेंट केल्याशिवाय कोणी जायचं नाही. आणि लाईव्ह कुठून बघता नक्कीच सांगायचं आहे. आता आपला लाईव्ह दोघं जण बघत आहात, तुमचं दोघांचं welcome आहे. कमेंट बॉक्स मध्ये या, कमेंट करा. या लवकर लवकर भावांनो बहिणींनो, चला पटापट पटापट लाईव्ह कोणी जाऊ नका पटापट. चला मग बाय.
नाही आहे ना पण.